सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
मिरज रेल्वे स्थानकावर हाणामारीतून एकाचा मृत्यू, तिघांना अटक. मिरज रेल्वे स्थानकावर भांडणामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनंतर रेल्वे पोलिसांनी तात्काळ कारवाई करत तीन संशयितांना ताब्यात घेतलं आहे. ही घटना 11 ऑगस्ट रोजी रात्री 10 वाजता घडली. मृत व्यक्तीचं नाव सतीश मोहिते, वय 32 असून तो कोल्हापूरचा रहिवासी आहे. प्राथमिक माहितीनुसार मृत सतीश मोहिते आणि तिन्ही संशयित भंगार गोळा करण्याचा व्यवसाय करतात. कामाच्या थकव्यानंतर ते रात्री मिरज रेल्वे स्थानकावर बसले होते. त्यावेळी किरकोळ कारणावरून त्यांच्यात वाद सुरू झाला, जो नंतर हाणामारीत रूपांतरित झाला. या हाणामारी दरम्यान संशयितांनी सतीश मोहिते यांना जोरात ढकललं. त्यामुळे ते प्लॅटफॉर्मवर पडले आणि त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली, ज्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन तिन्ही संशयितांना ताब्यात घेतलं. हे तिघेही नशेत असल्याचे पोलिसांना आढळले असून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.